नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या YouTube channel successful future बिगिन्सवर. मित्रांनो, जसे की तुम्हाला माहिती आहे की महाराष्ट्र बोर्डने शैक्षणिक वर्ष 2024-25 यासाठी होणाऱ्या 10वी आणि 12वीच्या बोर्ड परीक्षेचे वेळापत्रक जाहीर केलेले आहे. मित्रांनो, यावर्षी या दोन्ही परीक्षा 10 दिवसाअगोदरच सुरू करण्यात येत आहे. विद्यार्थ्यांना अभ्यास करण्यासाठी अधिक वेळ मिळावा व त्यांचा अभ्यास चांगल्या प्रकारे व सुरळीतपणे व्हावा यासाठी काही पेपरांमध्ये अंतर ठेवण्यात आलेले आहे. मित्रांनो, या वेळापत्रकानुसार कोणता पेपर हा कोणत्या दिवशी आहे हे तुम्हाला माहिती आहे का? जर माहिती असेल तर खूप चांगली गोष्ट आहे आणि जर नसेल माहिती तर काळजी करण्याजोगी कोणतीही बाब नाही, कारण या व्हिडिओमध्ये आपण 12व्या वर्गाचा संपूर्ण टाईम टेबल कव्हरअप करणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ हा खूप इंटरेस्टिंग होणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, हा टाईम टेबल तुम्ही आपल्याजवळ नोट करून ठेवू शकता. तर चला मित्रांनो, 12व्या वर्गाचा टाईम टेबल हा पुढीलप्रमाणे. तर मित्रांनो, 12व्या वर्गाचा पहिला पेपर हा राहणार आहे 11 फेब्रुवारीला, जो की इंग्लिशचा राहणार आहे. त्यानंतर 12 फेब्रुवारीला हिंदी, 13 फेब्रुवारीला मराठी, 17 फेब्रुवारीला फिजिक्स म्हणजेच भौतिकशास्त्र, 20 फेब्रुवारीला केमिस्ट्री म्हणजेच रसायनशास्त्र, 22 फेब्रुवारीला मॅथ्स म्हणजेच गणित, 25 फेब्रुवारीला सहकार कोऑपरेशन, 27 फेब्रुवारीला बायोलॉजी म्हणजेच जीवशास्त्र, 1 मार्चला जिओलॉजी अँड इकॉनॉमिक्स म्हणजेच भूशास्त्र आणि अर्थशास्त्र, 7 मार्चला जिओग्राफी म्हणजेच भूगोल, 8 मार्चला हिस्ट्री म्हणजेच इतिहास आणि 11 मार्चला सोशॉलॉजी म्हणजेच समाजशास्त्र. तर मित्रांनो, हा तर झाला 12व्या वर्गाचा संपूर्ण टाईम टेबल. मित्रांनो, जे जे विद्यार्थी 12व्या वर्गामध्ये आहे त्यांना आमच्या सर्वांकडून या परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि अशाच प्रकारचे इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.